नगरपालिका है. गोदाकाठचा वाघ बीडमध्ये आला. अजून कोणी माईचा लाल पैदा झाला नाही याच्या गळ्यात पट्टा.
गोदाकाठचा वाघ बीडमध्ये आला आणि नगरपालिकेमध्ये क्षीरसागरांच्या पस्तीस वर्षांच्या सत्तेला सुरुंग लावला. गेवराई जो आमदार Vijaysinh Pandit यांचा बालेकिल्ला मानला जातो, तिथे त्यांना सत्ता राखण्यामध्ये यश आलं नाही, पण बीडमध्ये क्षीरसागरांनी सोडलेली साथ डोक्यात ठेवून पंडितांनी पूर्ण फिल्डिंग बीडमध्ये लावली. त्यामुळे बीडकरांनी नगराध्यक्षपदासह सर्वाधिक जागा त्यांच्या पक्षाला दिल्या. त्यामुळे बीड नगरपालिका क्षीरसागर मुक्त झाली म्हणून पंडितांनी दंडही थोपटले, पण प्रत्यक्षात मात्र तसं झालं नाही. भाजप हा दुसरा पक्ष अजूनही तिथे आहे आणि हेच लक्षात घेत क्षीरसागरांनी आपला नवा डाव टाकायला सुरुवात केली आहे. तशी तयारी देखील सुरू झाली आहे. त्यामुळे बीड नगरपालिकेच्या राजकारणामध्ये ट्विस्ट येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे क्षीरसागरांचा हा नवा डाव नेमका काय आहे पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. नगरपालिकेच्या निवडणुकीची घोषणा होताच भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी परळीमध्ये एकत्र आली, पण बीडमध्ये जेव्हा क्षीरसागरांनी आपले हातपाय पसरायला सुरुवात केली तेव्हा पक्षातील अंतर्गत नाराजी उफाळून आली. अशात पदाधिकाऱ्यांची नाराजी लक्षात घेऊन अजित पवारांनी बीड नगरपालिकेची सगळी सूत्र Vijaysinh Pandit यांच्या हातामध्ये दिली. त्यामुळे नाराज झालेल्या क्षीरसागरांनी भाजपची वाट धरली. क्षीरसागर भाजपात गेले, पण राष्ट्रवादी आणि पंडितांच्या विरोधात वक्तव्यांचा धडाका त्यांनी लावायला सुरुवात केली. त्यामुळे बीडमध्ये सत्ता आणण्यासाठी Vijaysinh Pandit यांनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावली. त्यासाठी त्यांनी आपला मतदारसंघातील गेवराईकडे मात्र साफ दुर्लक्ष केलं आणि त्याचमुळे गेवराईची जागा ही Vijaysinh Pandit किंवा राष्ट्रवादी सोडून भाजपच्या ताब्यात गेली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं क्षीरसागर मुक्त बीडसाठी शिंदेंची शिवसेना, मेटेंचा शिवसंग्राम आणि रिपाईची मदत घेतली. त्यात उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री Ajit Pawar यांनीही आपल्या भाषणात क्षीरसागर यांच्या पस्तीस वर्षांच्या कारभारावरती टीकेची झोड उठवत क्षीरसागर मुक्त करण्याची भाषा निवडणुकीदरम्यान केली. जे पस्तीस वर्षामध्ये झालं नाही ते पाच वर्षात करून दाखवण्याचा वादा दादांनी बीडकरांना केला आणि त्यावरतीच विश्वास ठेवत बीड नगरपालिकेतील मतदारांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीला नगराध्यक्षासोबतच सर्वाधिक जागा दिल्या. विजयसिंह पंडितांनी बीडमधल्या विजयानंतर गोदाकाठचा वाघ बीडमध्ये आला असं म्हणत दंडही थोपटले.
गोदाकाठचा वाघ बीडमध्ये आला. अजून कोणी माईचा लाल पैदा झाला नाही याच्या गळ्यात पट्टा.
विजयसिंह पंडितांचा हा विजय अर्थात क्षीरसागरांच्या नगरपालिकेतील वर्चस्वाला सगळ्यात मोठा धक्का होता. आमदार संदीप क्षीरसागर आणि भाजपसोबत लढणाऱ्या Yogesh Kshirsagar यांना काही जागा आणण्यामध्ये मात्र यश मिळालं, पण नगराध्यक्ष पद मात्र हातचं गेलं. बीड नगरपालिकेच्या निकालानं अनेक राजकीय समीकरणं देखील बदलली. निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीवरती डाव आणि पंडितांना चेक देण्याचा डॉक्टर क्षीरसागरांचा फासा उलटा पडला. त्यामुळे पंडितांना बीडच्या राजकीय वर्तुळामध्ये पाय ठेवायला वाव आणि निकालामुळे पंडितांचे पाय आणखीन घट्ट रोवले गेले. त्यामुळे बीड नगरपालिका क्षीरसागर मुक्त झाली अशी चर्चा सुरू असतानाच भाजपच्या सारिका क्षीरसागर यांनी मात्र माध्यमांना छेडलं. त्यांनी मुद्दा उपस्थित केला की आमच्या नगरसेवकांची संख्या आणि आमचे दिल म्हणजेच संदीप क्षीरसागर यांचे नगरसेवकांचा आकडाही तितकाच मोठा आहे. त्यामुळे बीड नगरपालिका कुठे क्षीरसागर मुक्त झाली, आम्ही आहोतच की, असं सूचक वक्तव्य त्यांनी केलं. आणि त्यांच्या याच वक्तव्यामुळे क्षीरसागरांचा नगराध्यक्ष नाही होऊ शकला, पण उपना उपनगराध्यक्ष पदासाठी दोन्ही क्षीरसागरांमध्ये युती होणार अशी चर्चा सुरू झाली. कारण बीडमध्ये नगरपालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने बाजी मारली असली तरी आता उपनगराध्यक्ष पद आणि विषय समिती सभापतीसाठी लागणाऱ्या नगरसेवकांचे पुरेसे संख्याबळ त्यांच्याकडे नाहीये. निवडणुकीमध्ये आमदार Vijaysinh Pandit यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना व शिवसंग्रामच्या प्रेमलता पारवे नगराध्यक्ष झाल्या आणि सर्वाधिक एकोणीस जागा जिंकल्या. सोबतच्या शिवसेनेचेही तीन नगरसेवक विजयी झाले. भाजपनेचेही डॉक्टर Yogesh Kshirsagar यांच्या नेतृत्वाखाली चांगले यश मिळवत पंधरा जागा जिंकल्या. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर ज्योती घुमरे दुसऱ्या स्थानावरती राहिल्या. आमदार संदीप क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची कामगिरी निराशाजनक राहिली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एका जागेवरती जिंकली. काँग्रेस आणि एम I एमने सुद्धा एक एक जागा जिंकली. दरम्यान उपनगराध्यक्षपद आणि समित्यांसाठी सत्तावीस नगरसेवकांचे संख्याबळ गरजेचे असून ते कोणत्याही एक पक्ष किंवा एकत्र लढलेल्या पक्षांकडे नाही. त्यामुळे सदर पदासाठी आता तीनही पक्षांकडून मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. मागच्या वेळी क्षीरसागरांतील फुटीनंतरही नगर नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष पद त्यांच्याच घरामध्ये होतं. यावेळी दुसऱ्या क्रमांकावरती राहिलेल्या भाजपकडून डॉक्टर सारिका क्षीरसागर यांच्या उपनगराध्यक्ष पदासाठीच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. त्यामुळे पुन्हा युतीसाठी प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान दोन्ही क्षीरसागर एकत्र ही प्रतिमा संदीप क्षीरसागर यांच्या भावी राजकारणासाठी तोट्याची ठरू शकते. त्यामुळे Ajit Pawar जिल्ह्याचे पालकमंत्री असल्याने शहराच्या विकासासाठी आपण राष्ट्रवादी काँग्रेस सोबत अशी भूमिका ते घेऊ शकतात, अशा अटकळी सुद्धा बांधल्या जात आहेत. त्यामुळे आता एकमेकांच्या विरोधामध्ये लढलेले राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप एकत्र येतील का आणि क्षीरसागर भावंड एकत्र येत अर्धी सत्ता काबीज करणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तरी बीडमधल्या या संपूर्ण राजकारणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.